होय, मी जिजाऊ बोलते का जिजाऊ. मी जिजाऊ शहाजी भोसले. आज मी तुमच्या समोर बोलते कारण माझ्या स्वप्नांनी इतिहास घडवला आणि माझ्या विचारांनी भविष्याचा मार्ग दाखवला. मी एक आईच होते, फक्त घरातील आई नव्हे तर स्वराज्य घडवणारी आई मी. ज्या राजाला तुम्ही पूजता त्या बाळाला मी जन्मच दिला नाही, तर त्यांना घडवलं, लढवलं, शिकवलं आणि स्वराज्याचं स्वप्न दाखवलं. त्याच छत्रपती शिवरायांची मी आऊसाहेब बोलते ग. त्याच छत्रपती शिवाजी महाराजांची मी आई बोलते. पण मी आज हे काय पाहते ग, काय पाहते? आई कशी असावी? हल्लीचा काळ बदललाय. वैदिक काळापासून विश्वाचं सार समावलेली आई हा शब्द जन्मदात्रीला लागू पडायचा, पण काळ बदललाय ग. आईची मम्मी, मम्मीचा मम्मा, मम्माचा मॉम कधी झाला हे आमचं आम्हालाच कळलं नाही ग. पबजीच्या काळात आईचा पदर हरवला आणि नवीन पिढीत गदर झाला ग, आणि नवीन पिढीत बदल झाला. आजची आम आणि नवीन पिढीत बदल झाला. सिंदखेडचे पराक्रमी सरदार लखुजीराव जाधवांची मी कन्या जिजाऊ बोलते. आया बहिणींच्या लज्जेवर हात घालणाऱ्या, त्या गांजाच्या पाटलाचं चौरंग करणाऱ्या त्या सर्जनशील शिवबांची मी जिजाऊ बोलते. सुरतेच्या लुटीतून लूट म्हणून आणलेल्या त्या सुरतेच्या सुभेदाराच्या सुनेला माहेरवाशिणी म्हणून चोळी बांगड्यांचा आहेर सन्मानाने तिच्या घरी पाठवणाऱ्या विश्ववंदिता शिवबांची मी जिजाऊ बोलते ग. शिवबा, तू कुठे आहेस शिवबा? पांचाच्या समाधीतून खडखडून जागी झालेली, व्यथित झालेली तुमची राजमाता जिजाऊ बोलते. कुठे आहे रे तू शिवबा, कुठे आहे? आज हे काय काय पाहायला मिळतं रे? आज जिजाऊ गर्भातच मारल्या जात आहे रे. शाळा कॉलेजच्या मुलींवरती अन्याय अत्याचार होत आहे रे. एम पी एस सी pass झालेल्या त्या दर्शना पवार या मुलीला राजगडाच्या पायथ्याशी एका विकृताने मारलं रे. आज महाराष्ट्रातल्या कित्येक मुली बेपत्ता होत आहे रे. शिवबा, तू कुठे आहे रे? आज आमची अवस्था काय? ज्यावेळी तुम्ही आमच्या गर्भात कले कलेने आकार घेत होते तेव्हा माझं पोरग गोरपान जन्माला यावं म्हणून मी केसर, दूध, काजू बदाम पीत नव्हते. ज्ञानाचा बालकडू आमच्या राजांना होते, कुळाचा अभिमान बनवत होते. पण आज नवीन पद्धत पाहायला मिळते ग, बेड रेस्ट. सासूरवाशीना सुरुवातीचे एक दोन महिने काम करते आणि एकदा का माहेरवाशिणी झाली की मग बेड रेस्ट. आणि सोबतीला नचबलिये खुलता कडी खुले ना, अग्निशिखा, माझ्या नवऱ्याची बायको, कुठे नेऊन ठेवला ग माझा महाराष्ट्र? चक्रव्यूहात कसं शिरायचं हे अभिमन्यू आईच्या गर्भातच शिकला. झोप लागली जन्मदात्रीला, अभिमन्यू संपला ग, अभिमन्यू संपला ग. आज हे काय काय पाहायला मिळते ग? आमच्यावर सुद्धा अनेक संकट वादळ आली. स्वराज्य संस्थापक आमच्या उदरात असताना, पण आम्हाला दुसरे तिसरे कोणते डोहाळे न लागता स्वराज्य स्थापन करावे, तलवार चालवावी, घोड्यावर स्वार व्हावं आणि आमच्या रयतेचं रक्षण करावं. पण आज तुम्हाला कशाचे डो डोहाळे लागले आहेत ग? गरोदरपणात आम्ही स्वप्न पाहायचो, आमच्या उदरात स्वराज्य संस्थापक वाढवायचे. पण आज तुम्ही कशाचे स्वप्न पाहताय ग? अगं मी जिजाऊ बोलते ग जिजाऊ. होय, मी जिजाऊ बोलते ग जिजाऊ. आज तुम्ही अभिमानाने सांगता शिवराय घडायला हवे, पण शिवराय घडण्याआधी आधी या मातीमध्ये जिजाऊ घडावे लागतील ग. ज्या दिवशी या अमरावतीच्या मातीमध्ये जिजाऊ घडतील त्या दिवशी येथे शिवराय नक्कीच घडते ग, घडतील ग. त्या दिवशी येथे शिवराय नक्कीच घडतील. आपल्या मुलींना विश्वसुंदरी बनवण्याचा नाद कधी करू नका. आपल्या मुलींना संस्कार सुंदरी बनवा. सुंदरतेला महत्व नाही असं मला म्हणायचं नाही. अब्दुल कलाम सुंदर होते, पण त्यांनी स्वतःचे चारित्र्य आणि चारित्र्य एवढं सुंदर बनवलं की हजारो लोक त्यांच्या पायावर आपलं डोकं ठेवतात. अहो, गुणाची सुंदरता ही काळानुसार वाढत जाते, पण रूपाची सुंदरता ही काळानुसार कमी होते. ही वस्तुस्थिती आहे. मी दिसते कशी, मी दिसते कशी, मी दिसते कशी, मी दिसते कशी, यापेक्षा मी वागते कशी, आल्या गेल्या पाहुण्यांचा आदर करते कशी, आई वडील सासू सासऱ्यांसोबत वागते कशी, तेव्हा रमाई, भी भीमाई, सावित्री यांच्या जयंत्या साजऱ्या होतील ग. अगं मी जिजाऊ बोलते ग जिजाऊ. आता तरी माझा आता तरी माझं बलिदान व्यर्थ जाऊ देऊ नका ग. अगं मी जिजाऊ बोलते ग जिजाऊ. धन्यवाद.